नमस्कार, Sheetal Recipe Marathiमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मूगडाळी सालीची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. तर मस्त होते बघा, काहीच वेळ लागत नाही, झटपट होते, पटकन होणारी आहे. कुठनं घाई गडबडीमध्ये तर तुम्ही पटकन करू शकता. बाहेर वाटण वगैरे नसेल तर तुम्ही फक्त कांदा टोमॅटो टाकूनसुद्धा खूप छान लसणाची फोडणी देऊनसुद्धा तुम्ही ही आमटी रेडी करू शकता. तर आता आपण वेळ न घालवता लवकर रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकताय, इथं मी मुगाच्या डाळीच्या सालीची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत आपण. तर इथं मुगाची डाळ आहे बघा, मुगाची डाळी सालीची सालीचे मूग आहेत. तर आता हे आपण शिजायला घालणार आहोत. तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत, पाणी घालायचं आणि शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला. कांदा घेतला आहे बारीक चिरलेला. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे, गरम मसाला लागेल, लसूण घेतला आहे दोन ठेचलेला, लाल तिखट, जिरं, बेडगी मिरची पावडर, मोहरी, कांदा लसूण मसाला, हळद आणि धने धने पावडर. तर आपण तर आता आपण डाळ मस्त शिजायला घालूया. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपले डाळ शिजून झालेले आहे. मूग डाळी सालीची डाळ छान शिजून झालेली आहे, पाहू शकता. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथं मी पातेले घेतले, पातेल्यामध्ये तेल टाकून छान गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालू, जिरं घालू आणि लसूण घालूया ठेचलेला. एक हात दोन मिनिटं परतून घेऊ. आता लसूण आपला छान परतून झालेला आहे. आता कांदा घालूया बारीक चिरलेला, तो पण परतून घेऊया. आता आपण कांदा लालसर होईस्तोवर परतून घेऊ. कांदा आपला छान ब्राऊन होतोय. इथं मी तुम्हाला सांगायला विसरले की आपल्याला टोमॅटो लागेल बारीक चिरलेला, घालूया.
तो पण परतून घेणार आहे. एखाद दोन मिनटं परतून घेऊया. छान असा मऊ होस्तवर आपण परतून घेऊ. आता तुम्ही इथे पाहू शकताय टोमॅटो पण आपला छान मऊसूद झालेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. हळद, धने पावडर, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला. आता हे आपण परतून घेऊया. पाणी घालूया आपण, मसाले जळणार नाही. पाहू शकता इथं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला ही सर्व डाळ त्याच्यात घालायची आहे शिजवलेली. आणि आता आपण पाणी घालूया त्याच्यामध्ये. तुम्हाला कितपत घट्ट हवे असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. पातळ घट्ट हवे असेल तर. तर मी जास्त पाणी नाही घालणार आहे याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ घालूया. भाजीला कलर खूप छान आलेला आहे. मीठ घालून वेळ लागत नाही भाजीला, लगेच होते. आता आपण हे उकळी घेऊया. एक एक दोन मिनटं उकळी घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपण उकळी आली का पाहूया भाजीला. वा, मस्त वास येतोय, पाहू शकता तुम्ही, छान उकळी आलेली आहे. आता मी मस्त काढून घेणार आहे, काढून घेणार आहे आता. इथे तुम्ही पाहू शकताय मी मस्त थाळी रेडी केलेली आहे. मस्त ज्वारीची भाकरी, आपली मूग डाळी सालीची आमटी रेडी झालेली आहे. मस्त शेंगदाणा चटणी, याची शेंगदाणा चटणीची रेसिपी पण माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता Sheetal Recipe Marathiला. आणि इथे मस्त कांदा ठेवलेला आहे बारीक चिरलेला, मिरची, मस्त आपला हा बेत रेडी झालेला आहे. तुम्ही कुठली पण भाकरी खाऊ शकता, तांदळाची, नाचणीची. तर या पद्धतीने आपली मुगाच्या सालीची आमटी रेडी झालेली आहे. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.